आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. विटे शहरातील व नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या तक्रारींबाबत वैभव पाटलांनी घेतली मुख्य अधिकाऱ्यांची भेट. विटे शहराचे नाव देशात स्वच्छतेच्या बाबतीत अव्वल स्थानी विटेकर जनतेच्या सहकार्याने व नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या साथीने वैभव पाटलांच्या नगरसेवक टीमने मागील काळात आणले. परंतु मागील काही दिवसांपासून विटे शहरात स्वच्छतेच्या बाबतीत तीन तेरा झालेले दिसून येत आहे. घंटागाडी अवेळी अनियमित येत असल्याने बऱ्याच ठिकाणी उघड्यावर कचऱ्याचे ढीग काही परिसरात दिसत आहे. त्याचबरोबरीने पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतही प्रचंड समस्या उद्भवत असल्याचे निदर्शनात येत आहे. अवेळी व अपुऱ्या प्रमाणात पाणी येत असल्याचे नागरिकांच्या समस्या आमच्याकडे येत आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. शहरात पार्किंगची समस्या दिवसेंदिवस खूपच वाढत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन ठोस उपाययोजना कराव्यात. शहरात वाहतुकीला वळण लावावे. शहरात बाजारा दिवशी सणासुदीच्या काळात विद्यार्थी, महिला, वृद्धांना घरातून बाहेर पडणे मुश्किलीचे आहे. वाहनांची वाढती वर्दळ लक्षात घेऊन शहरात पार्किंग व वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न करावे. त्याचबरोबर नगर परिषदेचे सेवानिवृत्ती कर्मचारी बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत, त्या आपण वरिष्ठ पातळीवरून त्वरित सोडवाव्यात. कारण आज ते सेवानिवृत्ती असतील, परंतु त्यांनी या शहरासाठी उत्तम सेवा देऊन जनतेची सेवा केली आहे. त्यांच्या परीने नगर परिषदेत सेवा देऊन नगरपालिका आदर्शवत बनवण्यात त्यांचाही खारीचा वाटा आहे. यामुळे नगरपालिकेच्या सेवानिवृत्त व मयत कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तकावर नोंदी घेऊन पुढील कार्यवाहीसाठी पाठवावे. त्याचबरोबर त्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता त्वरित मिळवण्यासाठी आपण ठोस पावले उचलावी. त्यांना पेन्शन वेळेवर मिळावी. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या हक्काचा रजेचा पगार, ग्रॅज्युएटी रक्कम मिळाली नाही, त्यांना त्वरित मिळावी यासाठी प्रयत्न करावे. तसेच सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक अडचणींसाठी फंडाची रक्कम हवी असल्यास ती मिळावी यासाठी सुद्धा प्रयत्न करावे. त्याचबरोबरीने शासनाच्या नियमांनुसार कर्मचाऱ्यांना विविध योजनांच्या माध्यमातून मदत व्हावी म्हणून योजना प्रभावीपणे राबवाव्यात. अशा विविध समस्या व मागण्या आज विटा नगर परिषद विटा चे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांना सकारात्मक विचार करून या सर्व मागण्यांकडे विशेष लक्ष देऊन येणाऱ्या काही दिवसातच या गोष्टी निकाली काढाव्यात अशी मागणी केली. यावेळी मुख्याधिकारी यांनी लवकरच यावर कार्यवाही करू असे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक अविनाश चोथे, विनोद पाटील, दहावीर शितोळे, भरत कांबळे, मंगेश हजारे, निलेश मार्ले, माधव रोकडे, विपुल तारळेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
त्यानंतर सेवानिवृत्त जी लोक झालेले आहेत त्यांच्या सेवा पुस्तकावरती नोंदी करून पुढील तपासणीसाठी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाला सत्वर पाठवणे झाले. असं एक गोष्ट सांगतो, म्हणजे आपण छोटीशी गोष्ट सांगतो. नगरपालिका आपण खूप चांगल्या पद्धतीनं आपण हँडल करतो, चांगल्या पद्धतीनं लोक काम करतो. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की आस्थापना विभाग हा जो विषय आहे त्या विषयाकडे इतकं अक्षम्य, इतकं दुर्लक्ष झालेलं आहे की आपल्या लोकांचं ज्या वेळेला या सेवानिवृत्तीचे लाभ द्यायची वेळ येते त्यावेळेला लक्षात येतं की त्यांचं सर्व्हिस बुकच नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गेल्या तीस पंचवीस तीस वर्षापासून अशाच पद्धतीने चालू आहेत. आणि ही जी पहिली मागणी आहे, पहिली मागणी आता का आली दादा सांगतो मी तुम्हाला का, कारण डी एम एनं आपल्याला सांगितलं की आता इथून पुढं जरी तुम्ही नगरपालिकेच्या आस्थापनावरती असाल तरी सुद्धा त्या कालावधीनंतरची जी लोक आहेत त्यांच्या सेवानिवृत्तीचे लाभ हे तिथं चेक करायचे आणि मग द्यायचे, अन्यथा आपण ही गोष्ट आतापर्यंत, मी तुम्हाला स्पष्ट शब्द सांगतो, मी आल्यानंतर सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे नऊ लोक रिटायर झाली जी ह्याच्यामध्ये बसत नव्हती. त्या लोकांना म्हणजे जी लोक दोन चार लोक रिटायर झाली ना त्यांची पेन्शन अशीच चालू केली, काय माहित नाही कशा पद्धतीने आहे. पण हा विचार तुम्ही इथं सगळेजण आहे त्या लोकांना की किती लोकांची हे पूर्ण आहेत सर्व्हिस बुक सांगा बघू. तशीच आपण सगळ्यांना निवृत्तीनंतरचे लाभ देतो. ही चुकीची गोष्ट आहे, की त्यावेळेस सुद्धा चुकीची गोष्ट आहे की आपल्याला आता डी एम ए आणि आर डी एम ए ऑफिसनं आपल्याला अशा पद्धतीनं सांगितलं असल्या कारणानं आपण त्या सगळ्या गोष्टी घेतोय. आता ह्याच्यामध्ये दादा एक गोष्ट अशी झालेली आहे की आता आता एक गोष्ट सांगतो आपण, बऱ्याचसा हा जो त्रास आहे ना तो आपले जे क्लास फोर म्हणजे सफाई कर्मचारी वगैरे जे आहेत ना त्या लोकांना त्रास होतो. आता सफाई कर्मचारी बरेचसे लोक जे आहेत का नाही ते त्यांच्या विभाग प्रमुखांबरोबर ती कंटिन्युअसली ह्याच्यामध्ये असतात. तरी आता मी आल्यानंतर आपण आता काय केलेलं आहे, कुणाच्या सुद्धा जरी रजा असतील, अर्जित रजा असेल किंवा तरी ती माझ्या सहीशिवाय ती रजा खतवायची नाही अशा पद्धतीनं मी आदेश दिलेले आहेत. नाहीतर लोक काय करतात माहिती आहे का, पाणीपुरवठा असेल अनिलला फोन करणार मी जातो, प्रकाश बापू होते त्यावेळेला त्यांना फोन करणार मी जातो. मग आता विषय काय आहे की किती दिवस तो व्यक्ती रजेवरती होता, किती दिवस त्या त्या माणसांची रजा ग्राह्य धरायची, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत का नाही त्या गोष्टींची डॉक्युमेंट्स अवेलेबल नाही. ती व्यक्ती कधी गेली रजेवरती आणि ती कधी परत आली याचा हिशोबच नाहीये.
बरोबर. काय किंवा काय त्याचा हिशोबच नाही.
तुम्ही इथं विचारावं म्हणजे आपण गोष्ट लक्षात घेतली, आपण सर्वांनी एकत्रित पद्धतीनं काम केलेलं आहे. त्या गोष्टीचा प्रश्नाचा जो मूळ आहे ना ते मूळ आपण समजून घेतलं पाहिजे की ह्या सर्वांच्या ज्या नोंदी आहेत. आता जी लोक रिटायर झाली त्या लोकांना मी त्याप्रमाणे सांगितलं की आता असा विषय आहे, एकदम जुन्या काळातल्या सीओंच्या सह्या किंवा अशा गोष्टी ज्या आहेत का नाही सर्व्हिस बुकवरती त्या त्या सीओंच्या सह्या घ्याव्या लागतात.
त्या त्या त्यावेळेस
मग त्यांना त्यांचं असं म्हणणं होतं की त्या आता विद्यमान सीओंच्या सह्या आपण ज्या आहेत का नाही त्या घेता येतात.
आम्हाला द्या ना, आम्ही करतो.
फक्त मी त्या लोकांना काय सांगितलंय डिपार्टमेंटला की त्या त्याची सविस्तर टिप्पणी तयार करा प्रत्येक ह्याची, त्या टिप्पणीची मंजुरी घ्या. उद्या हे परत आपण ऍक्च्युली पूर्णच आर डी एम एला जाणार, त्याचं चेकिंग होणार, तपासणी होणार.
हम्म.
मी कुठल्या ह्याच्यावरती तुम्ही मला, मी तुम्हाला प्रश्न विचारतो ना, मी कुठल्या आधारे तुम्हाला मी तर नव्हतो त्यावेळेला.
नव्हतं त्या बरोबर.
मी तर नव्हतो. इव्हन मी ज्या वेळेला होतो का नाही त्यावेळेला सुद्धा आता जी क्लास फोरची जी कर्मचारी वगैरे जे आहेत का नाही, बरेचसे लोक जे आहेत ना ती बऱ्याच वेळेला बऱ्याच कालावधी करता अशी म्हणजे विभाग प्रमुखांना वगैरे सांगून जातात. आपले तर विभाग प्रमुख आहेत ते मला सांगतात, आपल्याला त्यांचं माहिती असतं किंवा ह्या डॉक्युमेंटेशन हा जो विषय आहे ना तो विषय राहिला असल्या कारणाने त्याच्यामुळे मी पहिल्या मागणीच्या बाबतीमध्ये आपल्या आस्थापना विभागाला ही गोष्ट ही आदेश दिलेले आहेत की तुम्ही त्या सर्वांची स म्हणजे टिप्पणी म्हणजे कसं त्याच्यामध्ये सविस्तर नोंद होईल. ॲटलिस्ट आस्थापना विभागाच्या लोकांनी ती तपासलेलं आहे आणि हे बरोबर आहे आणि ह्याला अशा म्हणजे आपलं रेकॉर्ड राहील, उद्या परत अडचण नको आपल्याला या गोष्टीसाठी.
एवढं तरी आहे.
तर ते आपण सांगितलेलं आहे. त्यांच्या ज्या काही ज्या टिप्पणी आहे ती मंजूर करून तुम्ही माझ्या सह्या घेतल्या. आता तुम्हा चेअरमन साहेब कुठे आहेत, कुठं कुणा कुणाच्या सह्या घेऊन आला? अतुल पाटील साहेबांची सही घेऊन आलं, इथं आता देसाई साहेब आहेत म्हणून पंकज पाटलांनी मला तर परवा काय म्हणले रस्त्यावर उभा राहून सह्या दिल्या.
हो. चौकात नाही केलं साहेब सर्व्हिस पुस्तक नाही बार्शी
सचिन पवार सरांनी सुद्धा मला अनिल पवार सांगितले महाबळेश्वरला जाऊन दोन दिवस बसून न
ते मध्ये वायला गेलो नव्हतो का, दोन पोती सर्विस पुस्तक घेऊन सह्या करून आलो. एक दिवस पुरा त्यांच्या सह्यावरच गेला नुसता.
होळकर साहेबांच्या बार्शीच आणल्या साहेब,
मी मला फक्त एकच गोष्ट सांगायची
बारामतीच आणले.
बारामती.
आहे, मी तुम्हाला सांगतो, कधी वेळ मी अगदी शनिवारी सुद्धा असतो दादा किंवा इथं पण येतो. मी आस्थापना विभागाला सुद्धा सांगितलं आहे आणि तुम्ही सुद्धा इथं आहात. मी आता जी नवीन लोक आलेत ना, आपण आता लाडवा बागेमध्ये वगैरे जी लोक घेतली त्यांचं सुद्धा सर्व्हिस बुक काढायला सांगितलंय.
परवा घेतलं नाही.
आम्ही आहोत त्यावेळेला आमच्या सह्या घेऊन ठेवा.
नाही, बरोबर आहे. त्यांचं आता बरोबर आहे.
साहेब, आस्थापना शाखा काय हे बघत नाही.
असं असं
अडचण साहेब तुमची नाही आहे, म्हणजे जेवढं तुम्ही सकारात्मक आम्हाला समजून सांगताय, तुम्ही जेवढं सकार आमची तक्रार काय आहे ह्या सगळ्याची की हा जो विभाग तुम्ही नेमलाय
तुम्ही जरा तक्रारी करून तुम्ही साहेब बाबा तेवढं नाहीच बघत तो. हा तुमचं आहे
हम्म
काय काय नाही.
त्याचं कुणीतरी ती जबाबदारी ह्या गोष्टी केल्या. आम्ही तुम्हाला येऊन प्रत्येक वेळा आता हे आता हे परत कर्मचारी एक पंचवीस तीस लोक आहेत, ठीक आहे, आता दादा असतील, हे असतील, ते तिघं चौघ जण आहेत,
हम्म हम्म
येतात जातात.
म्हणजे अनेक लोक हे तुम्ही ओळखणार पण नाही आणि ह्यांची कुवत पण किंवा त्याची कॅपॅसिटी पण नाही की त्यांनी इथं वर यावं, तुम्हाला भेटावं किंवा त्या आस्थापनाचा
नाही नाही बरोबर आहे. ते मी तुम्हाला ते म्हणलं
साहेब, कसं होतंय आता
तो तो त्यांना ह्यांना किंमत देतोय. अहो ह्यांना विचारत सुद्धा नसेल तो
तो भगवान इथंच उभं उभं असणार त्या ह्याच्यावर.
तीस पस्तीस वर्ष सर्व्हिस केली साहेब,
तो भगवान इथं बसतो.
बिचारा दिवसभर दादा ते आयुष्य घालवले लोकांनी.
त्याच्यावर बसतो.
आमचं म्हणणं कसं आहे की तुम्ही त्या लोकांसाठी त्या माणसांना सांगून एक प्रायोरिटी काय ते ठरवून द्या ना, बाबा एवढ्या एवढ्या दिवसात हे तुला हे पाहिजे, तुझं ते पाहिजे, तुझं ते पाहिजे, तुला हे पाहिजे, मग ती करतील. आता ह्यांना सांगितलं तसं, आता हे ह्याला जमलं चेअरमॅनला, प्रकाश जमला, अनिल पवारला जमलं.
का जमलं माहितीये का?
आमच्या
थांबा, ह्यांचा त्या त्या वेळच्या सीओ बरोबर कंटिन्युअसली डायरेक्ट टच असल्या कारणाने ती लोक गेले.
आता हेच म्हणतोय ना, आता आता ह्याच्यातला चतुर्श्रेणी कर्मचारी आमचा वारे आहे, मग विचार जाईल का तो सीओला भेटाय, सचिन
याला जमणार नाही.
काहीच नाही,
पवारला जायचंय, कुठं सचिन पवार त्याला कळेल का तरी?
माहितीच नाही.
मग आम्हाला म्हणणं कसं आहे, तुम्ही आम्हाला जर त्या माणूस बाबा एक्स वाय झेड नाव आहे, त्याचे हे अडचणी या अशा अशा, तिथं तुला सही पाहिजे, तिथं तुझं हे कंप्लायन्स पाहिजे, तू ह्याला भेट त्याला भेट, त्याला चिठ्ठी दिली, आम्ही कॉर्डिनेट करतो ना, कोणतरी जोडून देतो. म्हणजे आता समजा आनंदरावांच्या वर हे दोन, आनंदरावांना माहित आहे, ह्याच्यावर बाबा हे दोन, हे बाबा तुला ते माहित आहे, ह्यांच्यावर दोन, ही जी वरच्या क्लासमधले आहेत ह्यांना थोडं माहित आहे.
दादा, दुसरा एक मुद्दा असा.
आता प्रकाश टेके जाऊ शकतात, त्यांना माहित आहे त्यांनी बाबा अकाउंट विभागात काम केले, त्यांना सीओ कोण कुठे आहेत कुठे मिळतं ते माहिती घेऊ शकतात.
हम्म.
पण आमचा साधा कोणतरी आता चतुर्थ
दादा, ही गोष्ट आपण सुद्धा नाकारली नाही पाहिजे की गेली पाच ते सहा वर्ष
आमच्याकडून राहिले असं पकडू, आम्ही असं म्हणत पण नाही या त्या त्या वेळच्या प्रशासना म्हणजे आम्ही तुमच्यावरती आणत नाही, आम्ही तुमच्याकडून अपेक्षा का व्यक्त करतोय?
म्हणजे आम्ही <laughs> नाही.
तुम्ही समजा सिस्टीम घालायला लागलाय बाबा आणि ती सिस्टीम चांगली आहे आणि त्याचा लाभ आम्हाला घ्यायचा, आम्ही येणार घेऊ तुमच्याकडे.
हम्म.
आजपर्यंत सीओने कन्सिडर केलं, तुम्ही म्हटलं का नाही हा ज्यावेळी नॉर्म्स आला की विभागीय आयुक्तांच्याकडूनच तपासल्याशिवाय पुढचं देऊ नका, जोपर्यंत कडक नव्हता तोपर्यंत चाललेच की आता किती जण पेन्शन घेतले, सगळं झाले सगळं झाले,
बरोबर. हा, त्याच्यानंतरच सगळ्या गोष्टी चालू झाल्या. हो, मी मी माझ्या कार्यकाळात रिटायर झालेल्याची अशीच पेन्शन लागू केले, काय सांगू.
मग असं होतं ना. मग आता आता दुसरं काय झालंय, यांच्या काही लोकांच्या आर्थिक इतक्या विवंचना आहेत, इतक्या अडचणी आहेत, त्यांना मग ते पेन्शनचं तुमचं विक्रीचे किंवा फरकाचे पैसे किंवा ग्रॅच्युइटी फर बाकीच्या गोष्टी ते पण येत नाही ना, काहीच येणार ना त्यांना.
हम्म. पण मला असं वाटतं की आपण ज्या वेळेला
आता ह्याच्यातले बरेच जण कर्जदार आहेत साहेब, यांचे लोनचे लय प्रश्न आहेत, बरेच जण कर्जदार आहेत.
लोन लोनचे लय प्रश्न त्यांचे ते ते वेगळे प्रश्न.
पण आता काय झालंय, मुलाबाळांना सांगितलं असतं हो अठ्ठावन्न वर्ष होऊ दे, रिटायर झालं की मला दहा लाख येणार आहेत, पाच लाख येणार आहेत, पंधरा लाख येणार आहेत, ते पोरांना काय तर तुला करून देतो रो ही देतो, रोज पोरांच्या उरावायचं.
ही मागं लागले.
तुम्ही काय केलं नगरपालिकेत आहे का? तुम्ही परस्पर आणखी काय देऊन टाकला? मी रोज सांगते ना, आहे माझं याचे दहा लाख, माझं याचे पाच लाख, माझं असं होणार आहे. आता ही मुलं बाळा पुढच्या भविष्यात बरं कोणाचं घर बांधायचं आहे, आता कोणाच्या त्यांचं आता घराचं काम आहे, थांबले हो सगळे लोक काही लोक
नाही, नाही. नाही नाही, मी एक गोष्ट सांगतो की मी आमच्या आस्थापना विभागाकडनं आपली जी काही प्रकरणं पेंडिंग आहेत, आता उद्या एक दिवस सुट्टी आहे, आज आपला एक दुपारचा कार्यक्रम आहे, परंतु तुम्हाला आम्ही टाइम टेबल आखून देतो की या टाइम शेड्यूलमध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी तुमच्या कंप्लीट होतील आणि त्या त्या वेळेला तशा तशा पद्धतीनं एक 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 टप्प्यानुसार आपण त्या ज्या लोकांचं कंप्लीट करायचं त्या त्या लोकांचं आपण कंप्लीट करू.
आता आता तुम्ही इयर वाईज जरी केलं चालतंय, समजा दोन हजार अकराला किती जण होते, दोन हजार बाराला किती होते, तेराला किती होते, चौदा पंधरा असं करत जरी आला तरी आम्ही मागचे थांबतो ना, जे जे वर्षी आत्ताचे आहेत ते थांबतील.
देतो ते
पण बाबा अकरा सालात किती झाले, बारा सालात किती झाले, पंधरा सालात किती, अठराला किती, ती वीसला किती, दोन हजार वीस पर्यंत तेवढं जरी पूर्ण करा, त्यांचं शेड्यूल आखून द्या. एकवीस वाला बावीस वाला तेवीस वाला त्याला सांगा बाबा अजून एक पंधरा दिवस लागेल, आम्ही त्याला सांगतो तू पंधरा दिवस इकडे येऊ नकोस, थांब, अजिबात येऊ नकोस, बाबा ह्यांचं होऊ दे, पण आपल्याच सहकार्याच कोणाच तर होणार आहे, त्याचं जर क्लिअर करूया मग पुढच्याला पुढे जाऊ.
देतो, काय नाही.
असं जर शेड्यूल तेवढं आम्हाला तेवढं
चालेल.
आता दादा, ह्या मुद्द्यामध्ये मी.
करा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.